हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांच्या माहितीसाठी मी travelling vlogs, recipe vlogs, vlogs, clothing hauls आणि मेकअप अशा बऱ्याच विषयांवरती व्हिडिओज बनवत असते. आणि त्या कुठल्याही टॉपिकवरती जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी आज तुमच्यासाठी सर्व मैत्रिणीसाठी 5 मिनिटात मेकअप कसा करायचा हे सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेकअपसाठी दिलेला गेलेला आहे, जेणेकरून आपल्याला सर्व घरातली कामं आवरून आपल्याला स्वतःचा मेकअप करायचा असतो किंवा स्वतःला वेळ द्यायचा असतो. ह्या 5 मिनिटांमध्ये आपल्याला अजिबात मेकअप करायला वेळ मिळत नाही, पण आपण झटपट मेकअप कसा करायचा मी तुम्हाला आज हे दाखवणार आहे. अगदी कमी वेळात आपण छान छानपैकी मेकअप तयार करून आपण प्रेझेंटेबल कसं दिसणार आपण याची काळजी घेणार आहोत आणि कसा मेकअप करायचा हे सुद्धा सांगणार आहे. आणि हा मी मेकअप लुक कसा क्रिएट केला हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजिबात स्किप करू नका, जेणेकरून तुम्ही कुठलाही स्टेप मिस करणार नाहीत. अशा बऱ्याच मुली कॉलेज गोईंग असतात किंवा ऑफिसला जायला त्यांना अजिबात वेळ, ऑफिसला जाताना मेकअप करायला अजिबात वेळ मिळत नाही. अशा मुलींसाठी मी हा मेकअप ट्युटोरियल घेऊन आली आहे. अगदी 5 मिनिटात आपण रेडी होऊन ऑफिसला किंवा कॉलेजला जाऊ शकतो. आणि ज्या कोणी महिला आपण घरामध्ये किंवा कुठल्या कार्यक्रमाला जायचं असेल किंवा कुठल्याही फंक्शनला जायचं असेल तर आपण 5 मिनिटात कसा मेकअप करायचा हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. I hope तुम्हाला नक्कीच आवडेल.
तर मी इथे छानपैकी फेसवॉश करून घेतलेला आहे आणि फेसवॉश केल्यानंतर मी इथे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावणार आहे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपली स्किन छान छान दिसते आणि मॉइश्चरायझर हे लावणं फार गरजेचं आहे. मॉइश्चरायझर मी सर्वत्र लावून घेते. मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर देत आहे कारण की जो मी माईक लावलेला आहे ना तो बंद झालेला, त्याची चार्जिंग संपली होती, तर ते मला कळलंच नाही. नंतर रेकॉर्ड झाल्यावर बघितलं की आवाज अजिबात येत नव्हता, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागला. तर मी ते मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे छानपैकी. आता मॉइश्चरायझर लावल्यानंतर दुसरी स्टेप आहे सनस्क्रीन. सनस्क्रीन हे लावणं फार अत्यंत महत्त्वाचं आहे. मी हे गुड वाईबचं सनस्क्रीन वापरत आहे, जे अतिशय चांगलं आहे आणि खूप लाईट वेट आहे. तर मी हे सर्वत्र लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या स्किननुसार कुठलंही सनस्क्रीन वापरू शकता. त्याचा pH 50 असला पाहिजे किंवा 30ही चालू शकतो. तर मी ते मॉइश्चरायझर छानपैकी लावून घेतलेलं आहे. मानेला आणि कानालासुद्धा लावून घ्यायचं आहे. तर इथे मी मॉइश्चरायझर छानपैकी स्प्रेड करून आणि छानपैकी लावलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान.
आता सनस्क्रीन लावल्यानंतर आपल्याला लावायचं आहे BB cream. जे कोणी CC क्रीमसुद्धा वापरू शकतं, पण माझ्याकडे BB cream आहे तर मी तीच वापरत आहे. तर इथे आपण पॉन्डची BB cream घेतलेली आहे, तर ती आपल्याला चेहऱ्यावरती लावायची आहे. ज्यांच्याकडे CC cream आहे ती सुद्धा वापरू शकतो. फाउंडेशन नाही वापरायचं, कारण की आपण साधा सोपा सिंपल मेकअप करणार आहोत, तर त्यासाठी मी पॉन्डची BB cream वापरत आहे. तर ते डॉट डॉट करून मी BB cream इथे फेसवरती अप्लाय करून घेत आहे. छानपैकी आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायची आहे. इथे छानपैकी स्प्रेड करून घ्यायची आहे आपण BB cream. मानेला सुद्धा लावायची आहे, जेणेकरून आपला मानेचा आणि चेहऱ्याचा भाग इक्वल दिसला पाहिजे. तर मी इथे BB cream apply करून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान टोन तयार झालेला आहे. त्यानंतर BB cream set करण्यासाठी मी इथे NYBचं कॉम्पॅक्ट पावडर वापरणार आहे. ते सर्वत्र पावडर लावून घ्यायचं आहे. तुम्ही लूज पावडरसुद्धा वापरू शकता किंवा लूज पावडर नसेल तर कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा वापरू शकता. हे सर्वत्र लावून घ्यायचं आहे आणि आपला फेस हा सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला बेस हा तयार झालेला आहे. आता आपला फेसचा मेकअप झालेला आहे. तर आता आपल्याला आपल्या आईजचा मेकअप करायचा आहे, म्हणजे आपल्याला आता आपला ॲब्रो फिल करून घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे ही स्विस ब्युटीची ॲब्रो पेन्सिल आहे. तर माझ्याकडे ही स्विस ब्युटीची ॲब्रो पेन्सिल आहे, तर मी ही लावून घेणार आहे आणि याने ॲब्रो फिल करून घेणार आहे. ही ब्राऊन शेडची स्विस ब्युटीची पेन्सिल आहे, तर त्याने मी ॲब्रो फिल करून घेत आहे. छानपैकी ॲब्रो आपल्या फिल करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडचे छान ॲब्रो फिल करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याने ॲब्रो पेन्सिलने छान सेट करून घ्यायचे आहेत. आता ॲब्रो माझे छान फिल झाले आहेत. त्यानंतर आता लावायचं आहे आयलायनर. तर माझ्याकडे हे NYBचं आयलायनर आहे, तर मी हे लावून घेणार आहे. तर मी ते छानपैकी आपल्या डोळ्यावरती आयलायनर लावून घेणार आहे.
तर मी ते आयलायनर लावून घेतलेला आहे आणि याच्यानंतर मी लावणार आहे डोळ्यांच्या लॅशेसला मस्करा लावणार आहे, जेणेकरून आपल्या लॅशेस खूप छान दिसतील आणि टोकदारसुद्धा दिसतील आणि दाटसरसुद्धा दिसतील. तर इथे मी मस्करा लावून घेत आहे. मस्करा छान लावल्यानंतर आपल्याला लावायचं आहे डोळ्यांना काजळ. आता माझा इथे मस्करा लावून झालेला आहे. आता आपल्याला बाकी डोळ्याला लावायचं आहे काजळ. तर इथे मी गुड वाईब्सचं काजळ लावणार आहे. तर हे छानपैकी काजळ मी लावून घेत आहे, त्याने आपले डोळे एकदम छान आणि छान दिसतात. तर माझं इथे काजळ लावून झालेलं आहे. आता यानंतर आपला आय मेकअप झालेला आहे. त्याच्यानंतर मी लावणार आहे लिप लायनर. लिप लायनर लावल्यानंतर आपण लिपस्टिक लावणार आहोत. लिपस्टिक लावायची आहे. इथे लिप लायनर लावून झाला आहे. त्यानंतर लावायचे आहे लिपस्टिक. माझ्याकडे हे NY बेची 5 in 1 lipstick आहे. याच्यामध्ये 5 न्यूड शेड आहे, जे आपण डेली यूजसाठी वापरू शकतो. तर मी ही लिपस्टिक लावून घेत आहे. आता आपली लिपस्टिकसुद्धा लावून झाली आहे आणि आपला मेकअप पूर्ण सेट झालेला आहे. आता आपण एक गोष्ट विसरतो, ती म्हणजे टिकली. आपली टिकली लावल्यानंतर संपूर्ण मेकअप परिपूर्ण होतो. आता तुम्ही बघू शकता छान मेकअप झालेला आहे. आता तुम्हाला जी हवी ती हेअरस्टाईल तुम्ही करू शकता. तर माझी इथे हेअरस्टाईलसुद्धा करून झालेली आहे आणि पूर्ण चेहरा व्हाईट फेस दिसत आहे. तर त्यामुळे मी गालावरती थोडंसं ब्लश, पिंकिश ब्लश लावणार आहे. तर माझ्याकडे ही रेड लिपस्टिक आहे, तर तेच मी ब्लश म्हणून यूज करणार आहे. असं लिपस्टिक थोडीशी लावून घ्यायची आणि त्यानंतर आपण ती स्प्रेड करून घ्यायची आहे.
तर असा होता माझा 5 मिनिटात होणारा साधा सिंपल मेकअप. I hope तुम्हाला आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.